नमस्कार, आपण पाहता DIGITAL MUMBAI VARTA. Shri Swami समर्थांच्या चरित्र व लीलांवर आधारित अद्भुत जीवन प्रवासातील प्रेरणादायक कथा, ब्रह्मांड नायक महानाट्य आविष्कार.
तुम्हाला अगदी मनापासून सांगतो की हे जे नाटक मी करतो ना, ते अक्षरशः माझा मी नसतो, ही माझ्यावरती असलेली स्वामींची कृपा आहे. आणि ही कृपा जर तुम्हाला जिवंत बघायची असेल तर तुम्ही ते तिथं आल्याशिवाय तुम्हाला ते अनुभवता येणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. मी तुमची वाट बघतोय. तर आमच्या नाटकाची वेळ अशी आहे, 16 तारखेला संध्याकाळी 7 वाजता आमचा ओपनिंगचा शो आहे, 17 तारखेला दुपारी 3 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता, असे आमचे टोटल 16 आणि 17 या 2 दिवसामध्ये 3 शो आहेत. मुंबईमध्ये सर्वप्रथम आम्ही हे करत आहोत. ह्याच्या आधी आम्ही विदर्भामध्ये प्रयोग केलेले आहेत. विदर्भामध्ये नाटक खूप चालतं. माझी मनोमनी इच्छा होती की स्वामी पूर्ण करत की माझ्या मुंबईकरांना हे नाटक बघता आलं पाहिजे आणि त्यांनी त्यांचा अनुभव घेतला पाहिजे. तर मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, अवश्य या.